धुळे जिल्ह्यात परतीचा पाऊस लांबला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार वातावरणात अचानक बदल झाला. शनिवारी सायंकाळी अंधारून आले, काही काळ उकाडा झाला. त्यानंतर रात्री आठच्या सुमारास रिमझिम पावसाला सुरुवात झाली. हळूहळू दमदार सरी कोसळू लागल्या. रात्रभर कमी अधिक वेगाने पावसाच्या सरी कोसळल्या, त्यामुळे नदी नाले प्रवाही झाले. धुळे जिल्ह्यातून वाहणाऱ्या पांझरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला, कारण पांझऱ्याच्या उगमस्थानासह पाणलोट क्षेत्रातील बहुसंख्य भागामध्ये पाऊस होऊन पांझऱ्यात पाणी आले आहे. साक्री तालुक्यातील जामखेली आणि मालनगाव या प्रकल्पातील पाणी अक्कलपाडा धरणात आले. लांबणारा पाऊस आणि धरणाच्या पाणीसाठ्यात होणारी वाढ लक्षात घेता सुरक्षिततेचा उपाय म्हणून अक्कलपाडा धरणाचे दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आले आहे. पाटबंधारे विभागाने दिलेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी अक्कलपाडा धरणातून वीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळे पांझरा नदीवर धुळे शहरात असणारे कमी उंचीचे पूल पाण्याखाली गेले. त्यात सिद्धेश्वर गणपती मंदिर, जय हिंद तरण तलाव, ज्योती चित्र मंदिराजवळील लहान पूल, एकविरा देवी मंदिरासमोरील पूल पाण्याखाली गेले. पाण्याचा वाढता विसर्ग लक्षात घेता नागरिकांना हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. या मार्गावरील नदीकाठावर पोलीस आणि गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आले आहेत. ढगाळ वातावरण लक्षात घेता अजून पाऊस होऊ शकतो. साहजिकच पांझरा नदीच्या पुराच्या पाण्यात वाढ होईल. त्यामुळे धुळे शहरातील नदीकाठावरील वसाहती आणि धुळे जिल्ह्यात नदीकाठी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान रविवार सुट्टीचा दिवस असल्याने अनेक जण पांझरेवरील मोठ्या पुलावर येऊन पुराचे विहंगम दृश्य डोळ्यात साठवून घेण्याचा प्रयत्न करीत होते.